आहोत वेगवान घडामोडींना. छगन भुजबळ यांच्या शिवसेना प्रवेशाला शिवसैनिकांनी विरोध केला आणि यासाठी शिवसैनिकांनी अनेक ठिकाणी बॅनर्स लावलेत. मातोश्री, कलानगर, शिवसेना भवन, वरळी सी लिंक जवळ, त्याचबरोबर CST, Vikhroli Ghatkopar इथं वेगवेगळ्या विभागामध्ये शिवसैनिक रवींद्र तिवारी यांनी हे बॅनर्स लावलेत. छगन भुजबळ शिवसेनेत प्रवेश करण्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. भुजबळ घड्याळाची साथ सोडून हातावर शिवबंधन बांधणार असल्याच्या चर्चा व्यक्त केल्या जात होत्या. मात्र छगन भुजबळांनी या चर्चेचं खंडन केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष आणि माजी मंत्री sachin ahir हे राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलाय. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये हातात शिवबंधन बांधत बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण करणार असल्याचं sachin ahir यांनी सांगितलं. sachin ahir यांच्या शिवसेना प्रवेशानं राष्ट्रवादीला मुंबईत मोठं भगदाड पडलंय. sachin ahir यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर भास्कर जाधव यांना कंठ फुटलाय. मी राष्ट्रवादी काँग्रेसचं मुंबई अध्यक्षपद मागितलं होतं असा गौप्यस्फोट भास्कर जाधव यांनी केलाय. मी मुंबईचा अध्यक्ष असतो तर आज हे चित्र नसतं. अहिरांनी अपेक्षेप्रमाणे काम केलं नाही असंही भास्कर जाधव म्हणाले. कुणाच्या जाण्यानं पक्ष संपत नाही अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे. असे अनेक चढउतार पक्षानं पाहिले, त्यांना घाबरणारा राष्ट्रवादी पक्ष नाहीये असं अजित पवार म्हणाले. कोणी गेलं म्हणून वजाबाकी होत नाही, बेरीजही करता येते असंही अजित पवार म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचा आणखी एक आमदार भाजपच्या गळाला लागला अशी चर्चा आहे, कारण राष्ट्रवादीचे नेते मधुकर पिचड यांचे पुत्र राष्ट्रवादीचे आमदार वैभव पिचड यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. वैभव पिचड अहमदनगरच्या अकोले विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे आमदार आहेत. तर मंत्रिपदाच्या काळातील भ्रष्टाचाराच्या चौकशीचा ससेमिरा टाळण्यासाठी पिचड मुलाला भाजपात पाठवू पाहत असल्याचा गंभीर आरोप अशोक भंगारे यांनी केलाय. भंगारे हे अकोलेतले पिचड यांचे प्रतिस्पर्धी आहेत. पालघर जिल्ह्यातल्या डहाणू आणि तलासरी भागाला काल रात्री मध्यम स्वरूपाचे भूकंपाचे धक्के बसलेत. या भूकंपाच्या धक्क्यामुळे नागरिकांच्या घरांना भेगा पडलेल्या आहेत. या धक्क्यामुळे एक घर कोसळून एका महिलेचा मृत्यू झालाय. पालघरमधल्या धुंदलवाडी आश्रमशाळेला भूकंपाचा धक्का बसला. या शाळेच्या 9वीच्या वर्गाचा काही भाग कोसळला. रात्रीची वेळ असल्यानं सुदैवानं जीवितहानी झालेली नाहीये, पण विद्यार्थी मात्र घाबरलेत. या निवासी शाळेत 500हून अधिक विद्यार्थी आहेत. साताऱ्यातून शिवेंद्र राजेंनी अर्ज न भरल्यानं चर्चा सुरू झाली आहे, कारण अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये साताऱ्यात विधानसभेसाठी मुलाखती झाल्यात, मात्र शिवेंद्र राजे यांनी अर्जही भरला नाही आणि तिथे ते उपस्थितही राहिले नाही. त्यामुळे शिवेंद्र राजे राष्ट्रवादीवर नाराज आहेत का अशी चर्चा सुरू झाली आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यातल्या इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या, पण राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड त्या बैठकीला उपस्थित नव्हते. मधुकरराव पिचड यांचा मुलगा आमदार वैभव पिचड हा भाजपत जाणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे. मात्र भाजपचे कार्यकर्ते जाणीवपूर्वक अशा अफवा पसरवत असल्याचं रोहित पवार म्हणाले.
सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा आमदार राहिलेले काँग्रेस नेते आणि माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चेला खुद्द सिद्धराम म्हेत्रे यांनी दुजोरा दिलाय. आमदार सिद्धराम म्हेत्रे काँग्रेसमध्ये समाधानी नसल्याचं समोर आलंय. अमरावती शहरालगत असलेल्या कठोरा गावाजवळ एडिफाय ही नामांकित शाळा फटाके असलेल्या गोडाऊनच्या बाजूलाच बांधण्यात आली आणि त्यामुळे भविष्यामध्ये दुर्दैवानं फटाक्यांचा अपघात झाल्यास शाळेत शिकणाऱ्या चिमुकल्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ही शाळा दुसऱ्या जागी स्थलांतरित करावी अशी मागणी युवा सेनेनं केली आहे. चंद्रपुरात रामाळा तलावाच्या सफाई मोहिमेच्या पूर्वीच फज्जा उडालाय. रामाळा तलावाच्या सफाईसाठी आणलेली केवट ही बोट चक्क उद्घाटनाच्या वेळी तलावात बुडाली आहे. त्यामुळे उद्घाटनाचा कार्यक्रम स्थगित करण्याची नामुष्की आली आहे. परभणीच्या सेलू तालुक्यामध्ये गेल्या 3 ते 4 वर्षांपासून सतत दुष्काळ पडतोय, पण तरीही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाहीये. तर तिकडे खाजगी कंपनीने तो पीक विमा नाकारलाय. अशा प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात येते आहे. हिंगोलीमध्ये अद्यापही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाहीये, त्यामुळे शेतकरी चांगलेच संकटात सापडले. एकीकडे पावसाळा सुरू होऊन आता 2 महिने उलटले तरीही पाऊस झाला नसल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. तर आता पीक विमाही मिळत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांवर दुहेरी संकट उभं राहिलंय. लातूर तालुक्यातील अनेक गावात मक्याच्या पिकांवर अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे झपाट्यानं पिकं नष्ट करणाऱ्या या अळींमुळे शेतकरी हैराण झाले. त्यामुळे याबाबतची तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. यानंतर कृषी अधिकाऱ्यांसह कीटकशास्त्रज्ञांच्या एका टीमनं प्रत्यक्ष पाहणी करून जनजागृती केली आहे. सोलापुरातही पीक विमा न मिळाल्यानं राज्यातील शेतकऱ्यांचा आता सोलापुरात सुद्धा ती स्थिती पाहायला मिळते. जिल्ह्यातल्या जवळपास 5000 शेतकऱ्यांना पीक विम्यापासून वंचित राहावं लागले. दरम्यान बँक प्रशासन, महसूल प्रशासन आणि इन्शुरन्स कंपनीकडून शेतकऱ्यांची टोलवाटोलव केली जाते. मनमाडमध्ये घराबाहेर झोपलेल्या 2 आदिवासी महिलांवर अज्ञात व्यक्तीनं प्राणघातक हल्ला करत 2 महिलांवर कोयत्यानं वार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दोन्ही महिला गंभीर जखमी झाल्या. त्यांच्यावर चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जळगावच्या अंमळनेर इथं नापिकीमुळे एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली आहे. सततची नापिकी आणि सलग 4 वर्षांपासून असलेला दुष्काळ, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला. महाराष्ट्र बँकेचं 5 लाख रुपये कर्ज आणि त्याचबरोबर उसनवारीचं 2 लाख रुपये कर्ज फेडू न शकल्यानं या शेतकऱ्यानं टोकाचं पाऊल उचललंय. जालन्याच्या घनसांगवी तालुक्यातल्या भोगगाव इथं गोदावरी पात्रामध्ये वाळूचं अवैध उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या 10 ट्रक जप्त करण्यात आलेले आहेत. महसूल आणि पोलीस पथकाच्या संयुक्त कारवाईमध्ये 3 कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकून गोंदी पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हाही दाखल केलाय. आधार कार्डमध्ये नाव आणि त्यातला पत्ता बदल करून जमिनीचे व्यवहार करणाऱ्या टोळीतील 7 जणांना रायगड पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक केली. यामध्ये एका महिलेचा समावेश आहे. त्यांच्याकडून बनावट आधार कार्ड बनवणारी यंत्रसामुग्री आणि 10,50,000 रक्कम हस्तगत करण्यात आली आहे.
यवतमाळ जिल्ह्याच्या दिग्रस इथं भूमी अभिलेख कार्यालयात 1,500 रुपयांची लाच घेताना एका कर्मचाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलंय. अजाबराव उघडे असं या कर्मचाऱ्याचं नाव असून त्याच्या विरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. जोरदार पावसामुळे मध्य रेल्वेच्या मुंबई विभागातील दक्षिणेकडील भोरघाटामध्ये काही मोठे दगड रुळांवर पडण्याचा धोका निर्माण झालेला आहे आणि तत्पूर्वी हे दगड काढण्यात येणार आहेत. या दुरुस्ती कामामुळे कर्जत आणि लोणावळा दरम्यान काही गाड्यांच्या मार्गामध्ये बदल करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतलाय. त्यामध्ये भुसावळ विभागातून धावणारी भुसावळ पुणे आणि पुणे भुसावळ हुतात्मा एक्सप्रेस 26 जुलै ते 9 ऑगस्टपर्यंत मनमाड दौंड मार्गावर वळवण्यात आली आहे. पश्चिम मध्य रेल्वे जबलपूर मंडळ आणि जबलपूर रेल्वे स्टेशनवर नॉन इंटरलॉकिंग आणि यार्ड रिमोल्डिंगचं कार्य सुरू करण्यात असल्यानं विशेष पॉवर ब्लॉक घेण्यात आलाय. या कारणास्तव भुसावळ विभागातून जाणाऱ्या काही गाड्यांच्या मार्गामध्ये बदल केला असून काही गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. भुसावळ तालुक्यातल्या कन्हाळे इथल्या जिल्हा प्राथमिक विद्या मंदिर इथं शालेय पोषण आहारात भातात आळ्या निघाल्यानं 9 विद्यार्थ्यांना उलट्या झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान शाळेतील मुख्याध्यापिका कुंदा पाटील यांनी पालकांना माहिती न देताच मुलांवर आरोग्य केंद्रामध्ये उपचार सुरू केले. त्यामुळे या सगळ्याची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातल्या आंबे तलाव इथं नेवालाल यशवंत पटेल यांच्या घरामध्ये रेशनच्या तांदळाचा अवैध साठा असल्याची गुप्त माहिती गोंदिया स्थानिक गुन्हे शाखे विभागाला मिळाली. दरम्यान पोलिसांनी धाड टाकली असता त्यांच्या घरातून तांदळाच्या 180 पोती सापडून आलेल्या आहेत. या प्रकरणी पुढचा तपास सुरू आहे. देशभरामध्ये धर्मावरून जातीय तेढ, मॉब लिंचिंग असे प्रकार घडत असले तरी जिल्ह्यातल्या शिरपूर जैन इथं हिंदू मुस्लिम धर्मियांमध्ये एकोपा कायम आहे. ओंकारगीर बाबांच्या पालखी सोहळ्यातील भगवी पताका मिर्झा मियांच्या दर्ग्यावर लावण्याची शेकडो वर्षांची परंपरा हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या ऐक्यानं जपतायत. नाशिकमध्ये वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी अखेर राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. नाशिकमध्ये आरोग्य विज्ञान विद्यापीठ असताना सुद्धा वैद्यकीय महाविद्यालय नसल्यानं अनेक अडचणी येत होत्या. अनेक वर्षांपासून नाशिकमध्ये वैद्यकीय महाविद्यालय व्हावं अशी मागणी होत होती. ही मागणी राज्य सरकारनं पूर्ण केल्यानं वैद्यकीय क्षेत्रात या निर्णयाचं स्वागत करण्यात आलंय. आदिवासी विकास विभागाच्या सेंट्रल किचनमधून झालेल्या संशयास्पद दूध पुरवठ्याचा संबंधित ठेकेदाराला तंबी देत या प्रकरणी चौकशी करून कठोर कारवाईचं आश्वासन पालकमंत्री जयकुमार रावल यांनी दिलंय. दरम्यान प्रकल्प अधिकारी जितेंद्र डोडी यांनी सेंट्रल किचनला भेट देत सर्व तपासणी केली आहे. राज्याचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते नंदुरबार जिल्हा नियोजन भवनाच्या कामाचं भूमिपूजन करून शुभारंभ करण्यात आला. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये जिल्हा नियोजन भवन बांधलं जात आहे. या कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. राज्य शासनानं सुरू केलेलं महापरीक्षा पोर्टल बंद करून आयोगामार्फत परीक्षा घेण्याच्या मागणीसाठी शेकडो विद्यार्थी मंगरुळपीरच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडकले. महाराष्ट्र शासनानं सरकारी पदभरतीकरता करार केलेल्या महापरीक्षा पोर्टलकडून ज्या परीक्षा घेतल्या जात आहेत त्यामध्ये सावळा गोंधळ असल्याचं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे.
भयावह दुष्काळाची दाहकता सहन करणाऱ्या नंदुरबार जिल्ह्याकडे पालक सचिवांनी पाठ फिरवल्यानं याबाबत कालच जिल्ह्याच्या नियोजन समितीच्या बैठकीमध्ये नाराजी व्यक्त करण्यात आली. दस्तूरखुद्द मुख्यमंत्र्यांनी पालक सचिवांना असे आदेश दिले होते. गडचिरोली जिल्हा परिषदेच्या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा कार्यालयामध्ये लिपिक म्हणून कार्यरत असलेल्या चंद्रप्रभा देवराव अप्पलराव या युवतीची हत्या करून मृतदेह नाल्यात फेकून दिल्याची घटना समोर आली. या प्रकरणी तिचा विवाहित प्रियकर नामदेव दाबगोजी भोगे याला पोटेगाव पोलिसांनी अटक केली आहे.